सगळ्यांचे लाडके उमेदवार भगरे सर आणि ज्यांच्या खरं भेटीसाठी आम्ही इथे आलो आहेत, जे मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत, ते आपल्या परिसरातील सगळे बंधू आणि भगिनींनो, काही वेळापासून तुमचा प्रत्येकाचा उत्साह जो आज मी बघू शकते, हाच उत्साह आम्हा सगळ्यांना विश्वास देतो की 20 तारखेला भगरे सरांना आपण प्रचंड बहुमताने मतदान करून निवडून आणाल आणि ही याचीच नांदी आजच्या दिवशी आपल्याला बघायला मिळते. येत्या 20 तारखेला फक्त मतदान स्वतःसाठी करतोय का? नाही. तुम्हाला ह्या 20 तारखेचं जे मतदान करायचं ना, ह्या मतदानाच्या दिवशी सगळ्यांनी जाब विचारायचा आहे ह्या गेल्या 10 वर्षाच्या केंद्र सरकारच्या काळाचा, त्यांनी केलेल्या कामाचा आणि 5 वर्षाच्या समोरच्या उमेदवाराचा विचारायचंय की नाही? विचारावं लागेल ना. खासदार झालेत, लगेच मंत्रीपद मिळालं, आरोग्य मंत्रीपद मिळालं आणि तसं पाहिलं तर 5 वर्षात काय दिलं आपल्याला? आलंय का एखादं मोठं आरोग्य केंद्र आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात? कोरोनाच्या काळामध्ये आरोग्य मंत्रीपद भूषवलं. आज इथे राजेश भैया टोपे बसलेले आहेत. मला अभिमान वाटतो सांगायला की महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये राजेश भैया टोपेंनी कोरोनाच्या काळामध्ये जे काम केलं ना, त्याच्या संपूर्ण देशामध्ये त्यांच्या कार्याची दखल घेतल्या गेली. एवढं उत्कृष्ट काम आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये राजेश भैया टोपे साहेबांनी करून दाखवलं. आणि जिथे आरोग्यमंत्री ह्या संपूर्ण भारताच्या असताना आपण बघितलं असेल की यूपीमध्ये नदीमध्ये लोकांची प्रेतं वाहताना आपण बघितली, ते व्हिडिओ आपण बघितलेले आहेत. ही परिस्थिती, याचा जाब विचारायचा आहे तुम्हाला. येत्या 20 तारखेला आपल्याला ह्या प्रत्येक गोष्टीचा जाब विचारायचा आहे. जेव्हा तुम्ही मतदानाला जाल ना, तेव्हा या मतदानाच्या वेळेस प्रत्येक गोष्टीचा जाब विचारून, विचार करून मतदान करायचंय. आज आपण सगळीकडे बघतोय, जिथे जाहिराती बघतोय त्या प्रत्येक जाहिरातीवरती काय दिसतो आपल्याला?
अब की बार मोदी सरकार. मला सांगा, ज्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये भारत सरकारचं मोदी सरकार केलं यांनी, यांना भारत सरकार म्हणायची लाज वाटते? म्हणजे भारत सरकारचं नाव बदलून आता हे म्हणतायत अब की बार मोदी सरकार. आता सांगा यांना, ज्या भारत देशाचं नाव घेतलं ना तरी आमच्या अंगावर शहारे उभे राहतात, त्या भारत देशाचं आणि त्या भारत सरकार आणायची जबाबदारी ही तुमची माझी आहे. ह्याच्या पुढे नो मोदी सरकार नकोय आम्हाला. आता आम्हाला आमचं हक्काचं भारत सरकार पाहिजे, तेच भारत सरकार पाहिजे ज्या भारत सरकारमध्ये माझ्या शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळेल, माझ्या तरुणांना रोजगार मिळेल, माझ्या माता भगिनी या भारतामध्ये सुरक्षित राहतील. याच मातीमध्ये आज जो शेतकरी बांधवांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय तो माझा हक्काच्या शेतकरी बांधवांना त्याच्या मागण्या सरकारकडे मागण्याचा अधिकार आम्हाला हवाय. हे आम्हाला आमचं हक्काचं भारत सरकार हवंय. आता मोदी सरकार नको रे बाबा, किती त्रास द्यायचा. या 10 वर्षामध्ये सगळं तुम्ही बघितलं असेल, अख्खे पक्ष फोडून टाकले, तोडाफोडी करून टाकली, आता अख्ख्या राजकारणाचा बट्ट्याबोळ करून टाकलाय. मला सांगा, आता भविष्यात जर हेच सरकार तुम्ही परत दिलं तर मला वाटत नाही आता आपल्याला म्हणायला लागेल, आता ज्या अभिमानाने आपण म्हणतो ना मेरा भारत महान, उद्या हाही म्हणायचा अधिकार राहतो की नाही सांगता येत नाही. काल तुम्ही बघितलं असेल मोदी साहेबांच्या सभेमध्ये कांद्यावरून आवाज उठवणाऱ्या शेतकरी बांधवाला फरफटत घेऊन गेले आणि फरफटत घेऊन जाऊन त्याला पोलिसांनी डांबून ठेवलं. का हो, तुमच्या हक्काचा प्रश्न आहे. आज प्रत्येक शेतकरी बांधवांचा हक्काचा प्रश्न आहे. आज प्रत्येकाच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे ह्याची मागणी करण्याच्या, मायबाप सरकारकडे मागणी करण्याचा तुम्हाला अधिकार आहे आणि आज तोच अधिकार तुमच्याकडून काढून घेण्यात येतोय. हे 10 वर्षामध्ये हे जे दडपशाहीचं सरकार आहे, हे दडपशाहीचं सरकार तुम्हाला घालवायचं आहे. मला माहिती आहे तुम्ही सुज्ञ नागरिक आहात, तुम्ही विचारपूर्वक येत्या 20 तारखेला तुम्ही मतदान करणार आहात आणि येत्या 20 तारखेला प्रत्येकाने बाहेर पडून भगरे सरांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या, कारण तुम्हाला या 10 वर्षाच्या काळामध्ये जो जो त्रास झालेला आहे, तुमच्या मालाला भाव मिळालेला नाहीये, रस्ता कांद्यावर फेकण्याची जी वेळ आली आहे ना, ती आठवण करून मतदानाला जा, हीच विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष मयूरभाई शेख ते करतो की आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं. अजून बरेच वक्ते बाकी आहेत महत्वाचे.
आज दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि 4 जूनला होणारे खासदार भास्कररावजी भगरे सर यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित महाराष्ट्राची आन बान शान आणि स्वाभिमान आदरणीय पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नाही तर तो परिवार आहे ही भावना प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये रुजवली असे आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय व्यासपीठ, मी सर्वांची माफी मागतो. आणि खरं तर मगाचपासनं खूप वेळापासनं पावसामध्ये उपस्थित असलेले सर्व बहादर.